नमस्कार. अ, तुम्ही अ, बघत असलेला असलेला हा प्लॉट क्रिम्सनचा आहे आणि क्रिम्सन अ, ही व्हरायटी अत्यंत चांगली आहे. माझ्याकडे अ, एक बारा एकर क्षेत्र आहे, तर त्यामध्ये अ, क्रिम्सन आहे, अ, दानाका आहे, अ, क- थॉम्सन आहे, अ, त्यानंतर सुधाकर आहे, एस एस एन आहे, सोनाका आहे साधी. तर अ, मी सांगू इच्छितो सर्व अ, द्राक्ष बागायतदारांना की क्वालिटी बनवण्यासाठी अ, आपण बाकी एक्सेस बा करण्यापेक्षा अ, तुम्ही वॉटर मॅनेजमेंट आणि क्रॉप लोड याच्यावरती भर द्या. आणि आज कस्टमर जे आपण आपले द्राक्ष खाणारे हे आपले आपल्या हिशोबाने देवचे, तर मग अ, तुम्ही अ, त्यांना एकदम अ, चांगल्या गोड क्वालिटीचा माल द्या, अ, जेणेकरून ते अ, तुमच्या द्राक्ष अ, भरपूर खातील. आणि एका कस्टमरनी किंवा एका ग्राहकाने एक किलो द्राक्ष तो खात असेल, अ, त्यांनी जर गोड लागले दोन किलो खाल्ले तर आपल्या देशामध्ये किती द्राक्ष पिकले तर ते अ, त्यांना कमीच पडतील आणि तुम्हाला रेट चांगला भेटेल. आणि अ, आपली नैतिक जबाबदारी अशी आहे की अ, अ, तुमच्या अ, अ, आपल्या ग्राहकाला अम, आपण चांगला माल दिला पाहिजेत. त्याच्यासाठी तुम्ही अ, श- अ, अ, की अ, प्रत्येक गोष्टीचं काटेकोरपणे नियोजन केलं पाहिजे, पालन केलं पाहिजे. त्यामध्ये तुम्ही अ, उन्हाळ्याच्या कामकाजामध्ये वॉटर मॅनेजमेंट करून अ, व्यवस्थित सफकेन, अ, अ, त्याच्यात विराळणी, अ, बगलफुटी काढणे, उन्हाळ्याचे जे कामकाज असेल अ, ते करणे अ, अ, गरजेचे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, त्यावेळेस अ, जे वॉटर मॅनेजमेंट आहे ते सांभाळणे, एक तर खड्डा करून किंवा सेन्सरने किंवा अ, तुमच्या अ, अ, ज्या प्रॅक्टिसेस आहे, अ, जे रेग्युलर माल येण्याच्या अ, त्या हिशोबाने अ, माल अ, येण्यासाठी प्रयत्न करणे अ, आणि अ, तिथूनच तुमच्या क्वालिटीसाठी अ, क्वालिटीचा एक पाया आहे, अ, त्या हिशोबानं तुम्ही अ, पुढे माल येईल आणि चांगली क्वालिटी होईल हे उन्हाळ्यात अ, अ, बघणे आणि त्या हिशोबाने कामकाज करणे अ, करणे किंवा केले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राहिलं आपलं अ, अ, सीझनचं काम की अ, अ, तुमचा क्रॉप लोड सांभाळणे, खूप मोठ्या प्रमाणात अ, माल न ठेवणे. एक साधारणतः अ, माझ्या हिशोबाने तरी अ, थॉम्सनवरती एक बत्तीस आणि अ, क्रिम्सनवरती एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस घड ठेवले पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला चांगली शुगर आणि अ, चांगल्या क्वालिटीचा माल बनेल आणि तिथनंच तुमचं अ, चांगल्या क्वालिटीला सुरुवात होईल. त्यानंतर तुम्ही एक्सेस जे खतं देता त्यापेक्षा तुम्ही एक अ, तीन पी टी एल केले पाहिजेत असं मला वाटतं. उन्हाळ्यातसुद्धा पी टी एल केलं पाहिजेत आणि त्या हिशोबानंच खतं दिले पाहिजेत. या सीझनलासुद्धा एक अम, तुम्ही पी टी एल तीन तरी झाले पाहिजेत, त्या हिशोबानं खतं देऊन तुमच्या अ, जे अ, वर्षाचा किंवा द्राक्ष बागेला लागणारा जो खर्च आहे त्याच्यातही तुम्ही बचत करता अ, तुम्हाला करता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की अ, तुम्हाला जो अतिरिक्त जो खर्च आहे तोही तुमचा वाचेल आणि झाडाला आपण कसं म्हणतो की ॲसिडिटी होणार नाही किंवा एक्सेस खतं देऊन त्याला त्याचं त्याचं जे रुटीनचं काम आहे ते खराब होण्यापेक्षा तुम्ही पी टी एल करून खतं द्या, उत्कृष्ट प्रतीचे द्राक्ष होतील. शेवटला तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज माल हा कमीच ठेवा आणि खूप पंधरा टन वीस टन याच्या मागे लागू नका. त्याच्यात शुगर नाही येत किंवा ते तेवढ्या मालाला शुगर आणणं खूप कठीण असतं किंवा एवढा माल तुम्ही जास्त पकडून दहा टनापर्यंत चांगला माल बनवू शकतो आणि चांगली हार्वेस्ट होऊ शकते. आणि पहिल्या हार्वेस्टिंगच्या पहिल्याच टप्प्यात तुमचा माल हा श ऐंशी ते नव्वद किंवा शंभर टक्के हार्वेस्ट होईल हाच विचार करा. आणि ज्यावेळेस तुम्ही एक्सेस माल ठेवता त्यावेळेस मालामध्ये गर कमी असतो, पाणी जास्त असतं किंवा त्याला शुगर नसते, त्यामुळे तुमचं हार्वेस्ट होत नाही. मग उगाचच कस्टमरला बी किंवा व्यापाऱ्याला किंवा एक्सपोर्टरला तो माल तो घेत नाही, त्यामुळं आपण एक्सपोर्टरला बी बोलतो पण आपल्या मालात शुगर नसल्यामुळे तो घेत नाही. तर तुम्ही कमी माल ठेवून आणि कमी म्हणजे दहा टनापर्यंत माल ठेवून आणि उत् उत्कृष्ट प्रतीचे द्राक्ष बनवून आणि जो आपला म्हणतो, मी परत एकदा म्हणतो की तू आपले जे ग्राहक आहे तेच आपले देव आहे, त्यांना गोड माल द्या, शंभर टक्के तुम्हाला पैसे होतील आणि चांगलं काम करा.